अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगली मिरज कुपवाड प्रशासनानं मिरज पंढरपूर रोड गुंठेवारी भागातील अतिक्रमणे हटवण्यासंदर्भात युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली उपायुक्त विजया यादव यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी काही भागात अतिक्रमण झाली असतील तरी महापालिकेनं त्यांना एक संधी देऊन त्यांचं कोणतंही नुकसान न करता ही अतिक्रमण हटवण्याची माहिती पैलवान कुबेरसिंग राजपूत यांनी आयुक्तांना दिली. ते पुढे म्हणाले की गोरगरीब लोकांना गुंठा 2 गुंठे जागा घेऊन राहत असतात, परंतु प्रशासनाने त्याच्यावर अतिक्रमण म्हणून तोडफोड करत त्यांचं नुकसान करण्याची भूमिका काही योग्य नाही. अशा भूमिकेचा आम्ही कायम विरोधातच आहे. काही अतिक्रमण असतील तर आम्हाला सांगावेत, आम्ही समोर उभं राहून अतिक्रमण दूर करून घेण्याची व्यवस्था करतो, परंतु गोरगरीब नागरिकांचं कोणत्याही प्रकारचं नुकसान करून देणार नाही, असे ते म्हणाले. यावेळी मिरज शहर संघटक बाळासाहेब हातेकर, उपशहर प्रमुख महेश लोंढे, युवासेना मिरज शहर समन्वयक लखन भोरे, करण घोडके, प्रथमेश यमगार उपस्थित होते.
मिरज शहराच्या वतीने आज उपायुक्त मॅडमांना आम्ही मिरज पंढरपूर रस्ता परिसरातील जे काही अतिक्रमण झालेले आहेत अष्टविनायक नगर परिसरामध्ये, त्या अतिक्रमण मोडून काढण्यासाठी व ज्यांनी कोणी अतिक्रमण केलेलं आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आज आम्ही उपायुक्त मॅडमांना युवासेना मिरज शहराच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनानुसार मॅडमांनी लवकरात लवकर कारवाई करतो अशी आम्हाला माहिती दिली.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.